नमस्कार, सुरेखास चॅनेलवर आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आज मी आणखी एका रानभाजीची ओळख तुम्हाला करून देणार आहे, ती म्हणजे फोडशीची भाजी. फोडशीची भाजी कशी ओळखायची तर ती साधारणतः गवतासारखी दिसते. या भाजीला काही ठिकाणी कुलूची भाजी असं म्हणतात किंवा ही भाजी अगदी थोडे दिवस मिळते आणि ते केवळ देवाच्या कृपेने मिळते, म्हणून देवकृपा भाजी असंही या भाजीला मिळतं म्हणतात. ही भाजी अगदी कमी साहित्यात घरी बनवता येते आणि अतिशय रुचकर लागते. तर बघूया आपण या भाजीला काय काय साहित्य लागतं. तर या भाजीसाठी साधारण जर दोन जोड्या फोडशीची भाजी असेल तर एक मोठा कांदा बारीक चिरलेला, दोन तीन चमचे भिजवलेली हरभरा डाळ, भिजवलेले शेंगदाणे एक चमचा, हिरव्या मिरच्या तीन ते चार आणि पाच ते सहा पाकळ्या लसूण आणि नेहमीच आपलं फोडणीचं साहित्य. सर्वात आधी भाजी आणल्यावर त्याचा जो पांढरा भाग असतो तो कापून टाकावा, कारण हा दांडा जरा कडक असतो आणि लवकर शिजत नाही. नंतर भाजी निथळल्यावर ती बारीक चिरून घ्यावी आणि इतर पूर्वतयारी करावी. आता कढईत तेल तापल्यावर नेहमीप्रमाणे फोडणी करावी. ठेचलेलं लसूण, हिंग, जिरे, मोहरी हे घालून हिरवी मिरची घालावी, कांदा घालावा. कांदा छान पारदर्शक झाला की चिरलेली भाजी घालावी आणि लगेच भिजवलेली हरभरा डाळ आणि शेंगदाणे घालावे. मीठ घालून झाकण ठेवून भाजी शिजू द्यावी. पाच मिनिटांनी झाकण उघडून परत एकदा परतून परत झाकण ठेवावे. पाणी न घालता फक्त वाफेवर ही भाजी छान शिजते. एक लक्षात ठेवायचं की हरभरा डाळ मात्र पंचवीस ते तीस मिनिटं आधी भिजलेली हवी आणि तुम्ही हवं तर डाळ पण स्वतंत्र थोडी शिजवून घेऊ शकता, कारण ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही. हवं तर तुम्ही नंतर ओलं खोबरं घालू शकतात आणि ज्वारीच्या किंवा तांदळाच्या भाकरीबरोबर ही भाजी छान लागते. या सीझनमध्ये नक्की करून बघा. आरोग्यवर्धक अतिशय साधी रेसिपी करून बघा आणि नक्की मला कळवा कशी झाली ते. आपण हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल परत एकदा धन्यवाद.